मजा. हे काय?
अबे ते फाडता का बा?
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेतच असाल. सर्वांना हॅपी होली. आज आहे होलिका दहन, तर त्याबद्दल आमचं कशा प्रकारे आम्ही होलीचा सण साजरा करतो तर ते तुम्हाला दाखवतो आणि काय अडचणी आल्या आम्हाला म्हणजे होली. नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
तर मित्रांनो, आपण आहे आज आपल्या घरी म्हणजे तपोनला आणि होळीचं चालू आहे सर्व काही तयारी. तर बघा अशा प्रकारचं चालू आहे. काय चालू आहे होळीला आज विशेष?
पुरणाच्या पोळ्या.
तर आज पुरणाची पोळी करताय आई. आणि आपल्या घरी होळी का नाही पेटली?
आपल्या घरी कोणीतरी म्हातारा माणूस मेलं होता.
अच्छा.
दोन पिढीच्या आधी.
अच्छा, दोन पिढ्याच्या आधी.
हो.
म्हणजे तेव्हापासून आपण होळीचं दहन करत नाही.
बंद आहे, हा.
म्हणजे होळीचं जे पेटवण असते, पूजा वगैरे करतात, तर ते आपण करत नाही.
नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं आमचं आधी आम्ही खूप म्हणजे मला आठवत नाही की बा आपल्या इथं होळी पेटवत होती आधी असं म्हणत होते, पण मी जेव्हापासून समजा आठवत समजते मला तेव्हापासून मी पाहतो की आमच्या इथं होळी पेटवत नाही. तर आता प्रश्न पडला की बा नेमकी होळी काय पेटवत नाही आपल्या घरी, तर हे एक कारण सापडायला आहे. तर म्हणसाल की याच्या आधी मागच्या वर्षी पण आम्ही जेव्हा व्हिडिओ केला तर आम्ही जालन्याला होतो. तुम्ही पाहिलं असेल सर्व जालन्याचे व्हिडिओ होते होळीला. आणि यावर्षी गावकडे आहे. गावकडे अशा प्रकारचं सर्व काही म्हणजे स्वयंपाक वगैरे करतात, पण जे होळीचा प्रोग्राम असते म्हणजे पूजा वगैरे करणं, तर ते आम्ही साजरं करत नाही. तर आईच्या हातानं तुम्ही ऐकलंच असेल काय कारण आहे तर. आणि पुन्हा आपण पूजा करत नाही आणि वेगवेगळं काय करत नाही.
नाही, पूजा नाही. सगळा स्वयंपाक करतात, फक्त होळी नाही पेटत.
अच्छा, फक्त होळीची पूजा करायची नसते.
नाही.
बाकी स्वयंपाक वगैरे करायचं, जेवण करायचं, बाकी दुसरं काही नाही.
नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं असते. आम्हाला वाटलं की बा नेमके कारण काय आहे, तर आज समजलेलं आहे कारण काय आहे. तर
माझी
समर्थ, काय पाहिजे तुला?
दिलं का? हा.
समर्थ आलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. एक वेळ समर्थ नमस्कार कर.
नमस्कार.
तर मम्मीला जेवायला दे म्हणा.
हो, आता पुन्हा एकदा कर, तो आला नाही व्यवस्थित.
नमस्कार.
समर्थ.
तर बघा अशा प्रकारचं आधी नैवेद्य काढलेला होता.
मम्मीला म्हणा जेवायला ये.
नैवेद्य काढून सर्व भजे वगैरे देवाला, हां, विठ्ठला नैवेद्य दाखवला होता. गाईला पण झालं, त्यामुळे समर्थाने हात लावला त्याला. त्याने विचारलंच पहिले, पहिले नैवेद्य दाखवला का, तर नैवेद्य दाखवला होता. बघा अशा प्रकारची आई पुरणाची पोळ्या करत आहे.
काऊन रे?
हे चालू आहे पुरणाची पोळी. बघा, पहिली पोळी आहे नाही, पहिली पोळी थोडीशी वेगळी येते कारण तवा गरम झालेला असते नसते.
तर चला पुरणाच्या पोळीचा व्हिडिओ. तर मित्रांनो, समजलं असेल तुम्हाला काय कारण आहे होळीचं तर, कारण व्हिडिओ तुम्हाला दाखवला असता, जर हे जर व्हिडिओ असता दुपारी दाखवला असता आणि होळी कशा प्रकारे करतात, तरी रंगपंचमीसाठी आम्ही सामान आणलेलं, तुम्हाला सामान दाखवलं काय काय आणलं होतं. मनूसाठी सामान आणलं, पण मनू निघून गेलेले आहे सामान घेऊन. त्या व्हिडिओमध्ये काही दिसणार नाही. थोडंसं आपले पिचकारी आणली होती तिला दाखवलंच मी थोड्या वेळात, तर उद्या दिसेल किंवा आता दाखवतो थोड्या वेळाने लगेच तुम्हाला. तर आईची चालू आहे पुरणाची पोळी बनवणं अशा प्रकारचं, कारण मला वाटलं बा पुरणाची पोळी पण बनते का नाही, कारण दरवर्षी आम्ही पुरणाच्या पोळ्या खातो पण होळी पेटवत नाही. तर तुम्ही पाहिलं असाल याच्या आधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला होळी काही वगैरे दिसलं नसेल साजरे केलेलं आम्ही. भलेही आता ते कसं रंगपंचमीच्या दिवशी काही झालं नव्हतं, त्यामुळे रंगपंचमी वगैरे खेळतात सर्वजण. पुरण वगैरे घेतलेलं आहे ना आणि तेच करताय आता पुरणपोळी. चालू आहे पुरणाची पोळी, तेल वगैरे लावून त्याला सर्व पद्धतशीर. बरेच जणांचं पुरणाच्या पोळ्या म्हणजे येतात, काही जण, काही जण येत नाही, नवीन खूप वेळ लागते शिकायला. तर मित्रांनो, बऱ्याच वेळ पाहिला असेल मी याच्या आधी पण आईनं जालन्याला असताना पण एक दोन वेळा पुरणाची पोळी केलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये आलेलं असेल तुमच्या, म्हणजे पाहिलं असेल तुम्ही. तवा गरम नाही आहे का जास्त? वेळ लागते ना. तर होळीला दाखवतो सामान, सामान दाखवलं नाही ना आपण, म्हणून दिली ना गाठी आपण.
पुढे झालेली आहे, जसं पुढे करायची. तर चला, नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
द्या जेवायला वाटतं इकडे सर्वांना.
या जेवायला या.
बघा.
जेवण करायला या.
सर्व काही जेवण चालू आहे. अशा प्रकारचं सार वगैरे केलेलं आहे आणि भजी केलेले आहे, भात केलेला आहे. होळीच्या सणाला पुरणाच्या पोळ्या तर असतातच, पुरणाच्या पोळ्या पण केलेल्या आहे बघा अशा प्रकारचं. आणि दही वगैरे सर्व, दूध पण आणलेलं आहे, दही पण आणलेलं आहे. तर पुरणाची पोळी असल्यामुळे दही वगैरे घेतो आणि सोबत तूप पण आहे पुरणाच्या पोळीवरचं घ्यायला. अशा प्रकारे सर्व काही आम्ही स्वयंपाक वगैरे करतो, पण नुसतं जेवणच करतो, कारण होळीचं आम्हाला काही चालत नाही बनवायला. तुम्हाला सांगितलं
होळी चालत नाही ना आपल्या घरी. होळी आमच्या घरी चालत नाही.
ॲक्च्युली काही तर दुःखद घटना झाली होती.
हो.
म्हणजे दोन पिढीच्या आधी.
हो.
म्हणजे जवळपास 100 वर्ष झालेले आहे बघा, अशा प्रकारचं असते. 100 का 200 मधलं, 100 150 वर्ष.
आपल्या आबाच्या अगोदर.
आबाच्या अगोदर म्हणजे आबाला वयाला 10 वर्ष आणि आबा 100 वर्ष, 100 वर्ष जवळपास वय होतं.
हो.
असं 110 120 वर्षापासून जे वेळ आपण आत आत आणखी नाही चालूच आहे.
चालूच आहे.
आणि आमच्या इथे एक विशेष म्हण आहे की बा जोपर्यंत नवीन जन्म होत नाही, म्हणजे ज्या दिवशी सणाला एखादा जन्म झाला, सणाच्या दिवशी.
हो. नाही, सगळ्यालेच आहे तसं.
हा.
सगळीकडेच आहे ना.
सर्व चौकडच असते म्हणा, असं काय प्रॉब्लेम. पण असं बऱ्याच वेळा घडलेलं असते की जर त्या सणाला जर एखादा कोणी आपल्या घरचं वारलेलं असेल कोणी, तर त्या दिवसापासून आपण तो सण करत नाही.
हो.
आणि त्याच्यानंतर जर एखादा जन्म झालेला असेल तर त्याच दिवशीपासून आपण तो सण व्यवस्थित जो पिढीनुसार चालू आलेला आहे, म्हणजे दांतिक प्रथेनुसार जो सण चालू असलेला आहे तर तो सण आपण साजरा करतो. तर अशा प्रकारचं असं साधा साधा आजचा आमचा जो आहे दिवस, साधा साधा आम्ही साजरा करतो आहे होळीचा. तर बाकीचा व्हिडिओ पुन्हा तुम्हाला दाखवतो दुसरा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा आहेत सर्वांना? Good morning. तर बघा, आज सर्वजण रंगलेले आहे. आज आहे रंगपंचमी. प्रत्येकाचा चेहरा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे रंगलेला आहे. तर हे बघा, हा अजय, हाय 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 हाय.
होली के दिन.
सर्वजण रंगलेले आहेत. तुझा चेहरा दाखव इकडे.
I am biggest.
हा. चला, सर्वजण रंगपंचमी झालेलं जवळपास संपत आलेली आहे आणि दिवसभर प्रोग्राम चालू राहणार. तर सर्वजण जात आहे पोहायला धरणावरती. आता विहिरीवर जाणार होते. हे बघा. आज कोण कोण भिजेल, कोण कोण नाही, तर सर्व काही दिसणार आहे. मजा.
हे पाय, येले दाखवा ना, येले दाखवा ना.
दाखव, दाखव, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
इकडे पाय अबे वा, फेमस होता तू.
हे बाय, बाय. अशा प्रकारे चालू आहे सर्व कलरिंग. अरे बाप.
ए, मेरा भाई देखो.
चला, सर्वजण धरणावर जात आहे आंघोळीसाठी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे धरणावरती. बघा, सर्वजण आलेले आहेत, समोर आहे, तर तुम्हाला दिसेल थोडा वेळात. तर अशा प्रकारचं आमच्या गावचं धरण आहे, तुम्ही खूप वेळा बघितलं असेल. आता सर्वांनी कलर वगैरे, होळी वगैरे खेळलेली आहे आणि सर्वजण आलेले आहेत आंघोळीसाठी, कारण बरेच जण आता कोणी विहिरीवरती जाते, कोणी आता सर्वजण आज कसं कलरचे आहे आणि कोणी कोणाच्या विहिरीवर गेल्यापेक्षा डायरेक्ट धरणावरती या म्हणून सर्वजण आलेले आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या आंघोळ्या होत आहे आता आणि काही जण आहेत आंघोळी करायचे. मी पण राहिलेला आहे. माझी इच्छा चालू आहे आंघोळी करावं की नाही, करावं की नाही. अरे बघा, इकडे पण चालू आहे, इकडे झालेलं आहे, ईशाची आंघोळ पण झालेली आहे. तर अशा प्रकारे धरणावर साजरी होत आहे. नेमकेच आंघोळ केलेली आहे आणि त्याला डबल पुन्हा कलर लावलेला आहे ईश्वरला आणि कलरिंग चालूच आहे लावणं. पण आंघोळ करा, कलर लावा. अरे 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 अरे. कर काय मग?
तोंडावर बिटा काय? टाक तोंडावर जाय.
काय? अशा प्रकारे चालू सर धरणावरची होळी.
रंग
बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
रंग बरसे.
तर अशा प्रकारचं चालू आहे कलर खेळणं आणि सध्याचं झालेलं सर्वांची आंघोळी आणि सर्वजण निघत आहे परत आंघोळी करून घरी. म्हणजेच आज दिवसभर असंच चालणार आहे शेड्यूल, आंघोळी करणे, कलर लावणे. आणि विशेष म्हणजे आज सोमवार आलेला आहे, नाहीतर असा प्रोग्राम असता की आज सर्व प्रोग्राम असता, शेतात गेले असते सर्वजण आणि तिथं पार्टी वगैरे केलेली असती, जेवढे मुलं असतील तेवढं आणि सर्वांनी जेवण केलं असतं. पण आज सोमवार आलेला आहे, त्याच्यामुळे सर्व दाखवणार नाही, कारण बरेच जण नॉनव्हेज वगैरे खात नाही सोमवारच्या दिवशी. त्याच्यामुळे आपली पार्टी जी असते रंगपंचमीची शेतात जाऊन, तर ते आज होणार नाही आहे, ते उद्याला ते.
कोण फाडलं रे बा?
कपडे फाल होळी.
ते पुट्टे पाणी.
कपडे फाडले.
कोण फाडलं, कोण फाडलं?
राहिली होळी खेळायची, कपडेच फाडू राहिले.
हे काय?
ए, अबे ते फाडता का बाहेर? राहू दे ना.